संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला संताजीने कसा घेतला हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने तुळापूर येथे केली. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही गोष्ट होती. तेव्हापासून राजाच्या हत्येचा बदला बादशहाची हत्या असे गणित संताजी घोरपडेचं होतं. संभाजी महाराजांच्या हत्येची खंत आज 125 वर्षानंतर देखील मराठी माणसांच्या मनामध्ये आहे. 1689 साली औरंगजेबानं आपला राजा मारल्याची बातमी मराठ्यांना झोप येऊ देत नव्हती. युवराज शाहू आणि महाराणी येसुबाई हे दोघेसुद्धा रायगडावर अडकले होते. त्यावेळी आपले सैन्य घेऊन जुल्फिकार खानने रायगडाला वेढा घातलेला होता. मुघलांचं सैन्य स्वराज्याचं नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मुघलांचे सैनिक लागले होते. तेव्हा ते रायगड, प्रतापगड, वसंतगड या मार्गे पन्हाळगडावर जाऊन बसले होते. पन्हाळगडावरून सुद्धा त्यांना निघून जावंच लागणार होतं, कारण औरंगजेब त्याची 6 लाखांची सेना घेऊन महाराष्ट्रात फिरत होता. मुघलांचे अनेक मातब्बर सैनिक मराठ्यांच्या मागे लागले होते. सगळीकडे अंधार पसरला होता. सगळ्या बाजूंनी फक्त फितुरीच्या आणि पराभवाच्या बातम्या येत होत्या. मोठे मोठे लोक मोगलांना जाऊन मिळत होते, पण मराठ्यांच्या मनाला आता उभारी मिळणार कशी आणि कधी हे मराठे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे सगळ्या दिशा जिंकणार हा प्रश्न पडला होता. पण त्यावेळी ही जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताखाली तयार झालेल्या शूरवीर मावळ्यांनी घेतली होती. त्यातील एक होते ते म्हणजे धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे. धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांनी एका रात्री योजना आखली. औरंगजेबाचं महाराष्ट्रावरील संकट घालून द्यायचं असेल तर त्यालाच संपवलं पाहिजे, असं त्यांचं लोक मारून काही उपयोग नाही हा विचार ठरला. फलटण बारामतीजवळ शहाउद्दीन खान याच्यावर धनाजीनं हल्ला करावा आणि संताजी म्हणाला, माझ्या पथकाने तुळापूर मुक्कामी जाऊन बरायखुद पाचशहरावर छापा घालावा आणि आपण मराठी आहोत हे त्यांना कळवून यावं. संताजी घोरपडेने निवडक असे 2000 सैनिक त्यांच्याबरोबर घेतले. तसेच संताजी घोरपडे यांचे भाऊ मालोजी आणि बहिर्जी यांनाही बरोबर घेतले. त्याप्रमाणे विठोजी चव्हाण हे देखील संताजी घोरपडे यांच्याबरोबर होते. घोरपडे घराण्यातील ही तीनही मुलं एकाच वेळी बादशहाच्या 5 लाखाच्या फौजेमध्ये घुसणार होते.
याआधी संताजी घोरपडे यांचे वडील म्हाळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वर छत्रपती संभाजी महाराजांचे प्राण वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले होते. जेजुरीला जाऊन संताजी घोरपडे यांनी आधी खंडोबाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळी रात्री दिवेघाटाखाली मुक्काम केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुळापूरकडे जायला निघाले. बादशहाच्या छावणीपासून अलीकडेच 3 कोसांवर पहारेकरी संताजी घोरपडे यांना अडवलं पहारेकऱ्यांनी. तेव्हा बादशहाच्या लष्करामधील हिंदू सरदार मोहिते आणि शिर्के यांच्याकडे आम्ही गेलो होतो आणि आता परत निघालो असं ते खोटं बोलले. कारण बादशहाच्या सैन्यामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर मराठ्यांचं आणि संताजीचं लक्ष होतं. संताजीच्या सैन्याला पहारेकऱ्यांनी रस्ता दिला. त्यानंतर विजेच्या वेगाने संताजीचे सैन्य छावणीच्या मध्यभागी पोहोचले. छत्रपती shivaji maharaj की जय, हर हर महादेव या नाऱ्याने आसमंत दुमदुमला. संताजी, मालोजी, बहिर्जी, विठूजी बादशहाच्या तंबूमध्ये घुसले. वाटेत आडवा येईल त्याला कापत संताजी आतमध्ये घुसू लागला. पण औरंगजेब तिथे नव्हताच. पण तो कुठे होता हे कोणालाही माहीत नाही. पण तो त्यावेळी वाचला हे खरं. काहीजण म्हणतात तो मराठ्यांच्या आवाजाने पळून गेला. पण औरंगजेबच्या तंबूमध्ये सैनिक घेऊन घुसणं सोपं नव्हतं. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झालं. झोपेतून उठल्याप्रमाणे मोगलांचं सैन्य जागं झालं. जास्त वेळ वाया घालवण्यात अर्थ नव्हता. संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण यांनी औरंगजेबच्या तंबूचे तणावे कापले. संताजी घोरपडेने औरंगजेबच्या तंबूवरचे 2 सोन्याचे कळस कापून टाकले. काही क्षणातच औरंगजेबाचा तंबू जमीनदोस्त झाला. आणि ही तर फक्त सुरुवात होती. औरंगजेबाला मराठ्यांशी वैर घेणं महागात पडणार होतं. ज्या वेगाने मराठे आले होते त्याच वेगाने ते औरंगजेबाचे नाक कापून परत निघून गेले. तिथून सरळ ते सिंहगडाच्या पायथ्याशी पोहोचले. सिंहगडाचा किल्लेदार सुधोजी गुजर याने खाली येऊन संताजी घोरपडे आणि त्यांचे स्वागत केले. जखमी मराठी सैनिकांची सेवा केली. दुसऱ्या दिवशी संताजी परत उत्साहाने उभा राहिला. आता तडाखा द्यायचा होता तो रायगडला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाला. संताजी आणि त्यांच्या सैन्याने गनिमी काव्याने जुल्फिकार खानाला सुद्धा लोळवलं. पण खानाच्या हजारोच्या संख्येच्या सैन्यापुढं संताजीच्या 1,500-2 हजाराच्या सेनेचा टिकाव कसा लागणार? संताजीनं खानाच्या सैन्याची मोठी हानी केली. त्याचे 5 हत्ती मिळवले आणि ते घेऊनच तो वाई सातारा मार्गे महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेला. इकडे धनाजी जाधव यांनी ठरल्याप्रमाणे बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाउद्दीन खान यांना झोपेतून काढल्याने जुल्फिकार खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हता. सगळीकडून अंधार दाटून आलेला असताना या घटनेमुळे मराठ्यांमध्ये एक प्रकारचं नवचैतन्य संचारलं होतं. प्रत्येकाच्या मनामध्ये लढण्याचा निर्धार पक्का झाला. त्यामुळं छत्रपती राजाराम महाराजसुद्धा खूप आनंदी झाले आणि संताजी घोरपडे यांना ममलकत मदार म्हणजे स्वराज्याचे आधारस्तंभ, बहिरेश्वर घोरपडे यांना हिंदूराव, मालोजी घोरपडे यांना अमीर उमराव तर विठोजी चव्हाण यांना हिम्मत बहादूर ही पदवी दिली. संताजी घोरपडे यांच्या या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी मिळाली की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाच्या पडावानंतर देखील 18 वर्ष मराठी फक्त विजयच मिळवत गेले आणि औरंगजेब फक्त शिकस्त खात गेला. औरंगजेबच्या असा पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणानेच संपला. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर संताजी यांचा धसका मोघल सैनिकांनी घेतला. त्यामुळं मुघल सैनिकांचा आत्मविश्वास कायमचा धुळीला मिळाला आणि मराठे कधीही हरणार नाही ही गोष्ट मात्र त्यांच्या मनामध्ये पक्की झाली. संताजी घोरपडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला नसता तर औरंगजेब संताजींच्याच तलवारीने मेला असता, पण असे घडले नाही. या व्हिडिओमधील माहिती वाचण्यात आलेल्या लिखाणातून देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये जय शिवराय नक्की लिहा.